विरारमध्ये तीन मद्यधुंद तरुणींनी राडा घातलाय. विरार पश्चिमेकडील एका रेस्ट्रो बारमध्ये तीन तरुणी मद्यधुंद अवस्थेत राडा करत असल्याची माहिती अर्नाळा पोलिसांना मिळाली आणि त्यानुसार ते घटनास्थळी दाखल झाले. तर रस्त्यावर या तरुणी राडा करत असल्याचं निदर्शनास आलं. समजवायला गेले असता त्या तरुणींपैकी एकीनं पोलीस अधिकाऱ्यांची कॉलर पकडली, तर महिला पोलीस कॉन्स्टेबलच्या हातचा चावाही घेतला आणि या सर्व घटनेनंतर तिन्ही तरुणींविरोधात अर्नाळा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांना अटक देखील करण्यात आलेली आहे. ही मोठी बातमी आपण पाहतोय.
तीन मद्यपी तरुणी गोंधळ घालतात असा आपल्याला एक पोलिसांना कॉल आला होता. त्यावरून आपण त्या ठिकाणी पोलीस अंमलदारांकरवी, ऑफिसरकरवी मदत पुरवली असता त्या महिलांनी मद्याच्या नशेमध्ये पोलिसांवर देखील आरेरावी करून त्यांनी अजिबात न ऐकता गोंधळ घातला. आपल्या पोलिसांवर हात उचललेला आहे, आपल्या पोलिसांची कॉलर पकडणे वगैरे असे प्रकार केलेले आहेत. त्यामुळे त्यांच्यावर आपण तीन तरुणींवरती गुन्हा दाखल केलेला आहे.